प्रमोद चांदिवडे, ग्रामपंचायत सदस्य असगणी. दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस या दिवशी ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही मूक मोर्चा काढलेला होता. मूक मोर्चाचं स्वरूप असं होतं की तोंडावरती काळी पट्टी, काळे झेंडे आणि प्ले कार्ड होते आणि अशा प्रकारचा मूक मोर्चा असगणी ग्रामपंचायत ते M I D C road आणि पुन्हा असगणी ग्रामपंचायत असं काढलेला होता. हा मोर्चा काढल्यानंतर ह्या मोर्चामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ सहभागी झालेलो होतो. जवळजवळ साडेपाचशे ग्रामस्थ याच्यामध्ये सहभागी होते आणि हा मोर्चा बरोबर एम I D C मार्गाने जात असताना पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी उपस्थित होती. पोलिसांनी सुद्धा आम्हाला ह्या यंत्रणेमध्ये सहभागी के सहभाग दाखवला. आम्हाला त्यासाठी जे आवश्यक असणारं जे संरक्षण आहे ते पोलीस यंत्रणेने केलं होतं. मूक मोर्चा देखील यशस्वी झाला. पण त्यानंतर मात्र साधारणतः आठ आठ तासाच्या नंतर वेगवेगळ्या प्रकारचे फौजदारी गुन्हे दाखल झाले आमच्यावरती आणि फौजदारी गुन्हे बावीस जणांवरती डायरेक्ट झाले आणि साडेचारशे स्त्री आणि पुरुष अज्ञात यांच्यावरती देखील गुन्हे दाखल झाले. आमचं म्हणणं असं आहे की ज्या वेळेला जर का मनाई आदेशाचं आम्ही उल्लंघन केलेलं असेल तर त्याच ठिकाणी पोलीस यंत्रणेने आम्हाला थांबवायला पाहिजे होतं, पण तशा प्रकारे न थांबवता पोलीस यंत्रणेने सुद्धा आम्हाला सहकार्य दाखवलं. किंबहुना त्यांनी मूक प्रतिसाद आम्हाला दिला असं म्हणायला हरकत नाहीये. पण आमचा जो मुद्दा होता तो स्थानिकांना त्या ठिकाणी नोकरी मिळावी किंवा भूमिहीनांना त्या ठिकाणी नोकरी मिळावी हा एकच मुद्दा होता. आणि तशा प्रकारचा ठराव आठ पाच दोन हजार पंचवीस या दिवशी जी ग्रामसभा झाली या ग्रामसभेच्या ठरावाच्या अनुषंगाने हा मूक मोर्चा काढलेला होता. पण तरी सुद्धा वेगवेगळे जे फौजदारी गुन्हे दाखल आमच्यावरती झाले त्या फौजदारी गुन्हे दाखल होण्यामध्ये प्रशासन सुद्धा तितकंच जबाबदार आहे आणि याबरोबर कंपनी प्रशासन देखील जबाबदार आहे. आणि याबरोबर हे जे गुन्हे दाखल झाले ह्या गुन्हे दाखल झालेल्यावरती कोकणामधल्या एकही लोकप्रतिनिधींनी त्या त्यावरती कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया व्यक्त केली गेली नाही. कोकणामध्ये मंत्रीही आहेत, उद्योगमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, ह्या कुणीही याच्यावरती कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. याबद्दल मात्र आमच्या अजगणीवासियांना त्याबद्दल खेद वाटतो. आणि हा जो लढा आहे हा लढा फक्त इथेच संपलेला नाही, ही फक्त नाटकाला सुरुवात झालेली आहे, अजून नाटक बाकी आहे. आणि त्यामुळे इथून पुढचा जो लढा असणार आहे हा फक्त मूक मोर्चा झाला, पण इथून पुढे मात्र आम्ही याच प्रकारचं आम्हाला जोपर्यंत आमच्या स्थानिक युवक युवतींना नोकऱ्या त्या ठिकाणी मिळत नाहीये तोपर्यंत जे आंदोलन करावं लागेल, मग त्याच्यामध्ये साखळी आंदोलन असेल, बाईक रॅली असेल, जे काय असेल ते करा करायला किंवा रस्त्यावरती उतरायला आम्ही मागे पुढे होणार नाहीये. म्हणून आजची ही पत्रकार परिषद इथल्या असणाऱ्या प्रशासन व्यवस्थेचा निषेध म्हणून आणि कंपनी प्रशासन व्यवस्थेचा निषेध म्हणून आजची आम्ही ग्रामपंचायतीमध्ये ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
ओके.
अ, माझं नाव संजय आमरे. मी अ, एक जागतिक कामगार संघटना आहे, International Union of Food Workers. या संघटनेचे जगामध्ये एकशे पाच पस्तीसपेक्षा जास्त देशांमध्ये कामगार संघटनेबरोबर काम चालतं. आता या संघटनेचे जगामध्ये दोन कोटीपेक्षा जास्त सभासद आहेत. आता ही संघटना काय करते, जसं आता आपण या असगणी ग्रामपंचायत पुरतं बोलूया की जसं यांच्या काय मागण्या होत्या की स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीमध्ये संधी मिळाली पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. कंपनी व्यवस्थापन ऐकत नाही. मग आता काय की ह्या संघटनेचं, माझ्या संघटनेचं आणि कोकोकोला कंपनीचं एक जॉईंट स्टेटमेंट आहे आणि त्या जॉईंट स्टेटमेंटप्रमाणे जगामध्ये ही कंपनी कुठल्याही त्या देशाच्या कायद्याचं उल्लंघन करत असेल तर त्या कंपनी आस्थापनाविरोधात आम्ही ती केस फाईल तिथे त्यांचं जे हेडक्वार्टर आहे, म्हणजे आता अमेरिकेमध्ये अटलांटामध्ये जे हेडक्वार्टर आहे तिथे आम्ही ती केस फाईल करू शकतो किंवा तिथे तो मुद्दा उपस्थित करू शकतो आणि त्या चर्चेद्वारे तो विषय आहे तो निकाल काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो. नक्कीच की ही जी International Union of Food Workers याचं हेडक्वार्टर आहे स्वित्झर्लंडमध्ये, जिनेवाला यांचं ऑफिस आहे या संघटनेचं. आणि जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे हे कंपनी जर ह्या देशाच्या कायद्याचं उल्लंघन करत असेल तर त्या कंपनीच्या विरोधात त्यांचं जे हेडक्वार्टर आहे, म्हणजे एक ओईसीडी गाईडलाईन्स आहे, त्या ओईसीडी गाईडलाईन्सप्रमाणे आम्ही तिथे त्या देशामध्ये नॅशनल कॉन्टॅक्ट पॉईंट असतो तिथे आम्ही ती केस फाईल करू शकतो आणि आम्ही तिथे ती दाद मागू शकतो.
याबाबत काही कंपनीशी आपलं बोलणं झालंय का?
प्रमुख मुद्दे काय असणार आहेत साधारण?
तुम्ही मगाशी
कंपनीची आम कंपनीशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि कंपनीने सांगितलं की आपण बैठका करूया. पण बैठकाचं एक बैठक झाली, कंपनीने काय सांगितलं की ज्या डायरेक्ट भरती आहे, म्हणजे आता हा कोकोकोलाचा प्लांटचा बघितलं तर इथं पीक सीझन आणि लीन सीझन असतं. पीक सीझन म्हणजे साधारण फेब्रुवारी ते जूनपर्यंत आणि लीन सीझन म्हणजे पावसाळा चालू झाला की कोकोकोला लोक पिण्याचं कमी करतात किंवा थंडीमध्ये, पण जेव्हा ऑक्टोबर हीट वाढते तेव्हा तो दोन महिन्याचा त्यांचा तो पीक सीझन असतो.
पण आता जवळपास कंपनी सुरू होऊन किंवा उद्घाटन होऊन दोन वर्ष होत आली, मग दोन वर्षानंतर आज तुम्ही मोर्चा काढला, मग आजपर्यंत काय म्हणजे काय असं झालं होतं?
हे कंपनीच्या बैठका ह्या चालू होत्या, इथे इथे कंपनीचे व्यवस्थापन इथे आले होते ग्रामपंचायतमध्ये, त्यांच्यावर बैठका चालू होत्या. आपण कंपनी जेव्हा प्रत्यक्ष लोकांना रोजगार देण्याची जेव्हा वेळ आली, कंपनी बांधून तयार झाली, भरती चालू झाली, तर स्थानिक आता एकशे पंच्याहत्तर मध्ये त्यांना एक साधा एक तिथं त्यांना सुशिक्षित बेरोजगार मिळत नाही. तर ही आमच्यासाठी फार मोठी शोकांतिका आहे आणि म्हणून आम्ही हा जो लढा आहे हा शांततेच्या मार्गाने, जसं की मूक मोर्चा निघाला, याच्या पुढे या संघटनेच्या माध्यमातून या ग्रामपंचायत नेहमी सहकार्य राहील. आणि जसं सरांनी सांगितलं तसं आमचं हे साखळी उपोषण असणार आहे. साखळी उपोषण हे लाक्षणिक असणार आहे, रोटेशनमध्ये होत असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त ज्या बाईक रॅली असणार आहेत ते पण निघणार आहे.
आपल्या इथं
आता एकशे पंच्याहत्तर मध्ये किती स्थानिक आहेत, काय प्रमाण आहे जवळजवळ?
सर्व स्थानिक आहेत, आजगणीच गावचे आहेत,
पण आता जे काय तिथे कामगार आहेत कार्यरत त्याच्यामध्ये
आप
ते इथे स्थानिक कोणच नाही आहे तिथं,
स्थानिक किती आहेत? एकही काम.
आप आपल्या इथं किती मुलं आहेत अशी, किती शिक्षण झालेली मुलं आहेत?
या गावचा एक एकही नाही आहे. आता सर आम्ही जी लिस्ट दिली एकशे पंच्याहत्तरच्या आसपास, म्हणजे ती फक्त डिप्लोमा होल्डर आहेत, I T I holder आहेत, बी एस सी आहेत, एम एस सी आहेत, त्याच्यानंतर बी टेक आहेत, अशा लोकांची यादी दिली आहे. आणि दहावी बारावी ही अजून लिस्ट वेगळीच आहे, ते फार मोठ्या संख्येने आहेत.
हं.
आपल्या इथे या कंपनीच्या प्लांटमध्ये कामगारांची संघटना आता एस्टॅब्लिश आहे की कसं?
नाही, अजून कंपनी मला चालूच नाही झाली आणि कंपनीने अजून कोणाला तशा प्रकारचं ऑफर लेटर आमच्या ऐकवत नाही कोणाला दिलेलं आहे. पण त्यांनी जी रिक्रुटमेंट केलेली आहे त्यांचं बेसिक एक ऑनलाईन जे जॉब ट्रेनिंग असतं ते त्यांनी पुण्याला त्यांचं पिरंगुटला प्लांट आहे तिथे त्यांनी दिलेलं आहे आणि साधारण एक साठ ते पासष्ट लोकांचं झालेलं आहे रिक्रुटमेंट, डायरेक्ट भरती झालेली आहे. पण अजून तसं इथल्या आणि जे क्लास ट्रेनिंग असतं म्हणजे प्रत्यक्ष याच्यामध्ये ती कंपनीमध्ये होईल त्यांची, पण अजून तसं इथे रिक्रुटमेंट झालेली म्हणजे इथे कोण आले असं आम्हाला ते ऐकवत नाही.
तुमच्या संघटनेच्या माध्यमातून कधीपर्यंत त्या ती केस फाईल होईल?
पण या संदर्भात काही उद्योगमंत्री असतील किंवा मंत्री असतील कधी?
जर कंपनीने आमच्या चर्चेतून हा जर मार्ग काढला नाहीये, आमची संघटना काय करते की त्या मालकाला त्या ग्रामपंचायत किंवा जो कोण याचिकाकर्ता असतो त्याच्यावर टेबलावरती बसवणं आणि दोघांमध्ये समेट घडवणं ह्या संघटनेचं काम असतं. जर समजा तो मार्ग निघत नसेल तर ह्या संघटनेत तो मार्ग तो मग पुढे पुढच्या टेबलावरती जातो. जसं जसं मी तुम्हाला म्हटलं की तो अमेरिकेमध्ये अटलांटामध्ये वर्षातून दोनदा बैठक असतात, एक मार्चमध्ये असते आणि दुसरी ऑक्टोबरमध्ये असते. पण हा विषय जर जास्तच जर हाताबाहेर गेला तर आम्ही एक स्पेशल मिटिंग लावून ती मिटिंग करून त्याच्यातून तो विषय तिथे मांडला जातो.
हा विषय कधी उद्योगमंत्री असतील किंवा मंत्री असतील यांच्याकडे कधी विषय गेला का?
ग्राम जसं तुम्हाला सरपंच आणि सरांनी सांगितलं त्याच्या पद्धतीने ह्याच्या पूर्वी पण उद्योगमंत्र्यांबरोबर बैठक झालेली आहे. एम I D सीचे जे कोण राक्षे म्हणून त्यांच्या संदर्भात, कारण इथे तुम्ही जर बघा तर जी पाईपलाईन नाही आहे तर लोकांनी स्वतःच्या जागा दिल्या, त्यांचे पण त्यांनी पैसे दिलेले नाहीत एम I D सीने किंवा संबंधित यंत्रणेने. असे ते पण विषय आहेत अजून, पण हा सध्याचा जो विषय आहे तो फक्त नोकर भरतीपुरता मर्यादित आहे.
हं. ठीक आहे.
मी वासुदेव नायनाथ, मी असगणी गावातील एक क्वालिफाईड तरुण आहे आणि मला तुम्हाला या प्रेस कॉन्फरन्सद्वारे हे सांगायचं आहे की जे कोकोकोला सारखा मोठा प्रोजेक्ट आमच्या असगणी गावामध्ये आला आहे, तर तिथे आमच्या असगणी गावाचे दो दोन कॅन्डिडेट सिलेक्ट झाले होते, परंतु मॅनेजमेंटने त्यांना अपॉइंटमेंट देण्या अगोदर फक्त त्यांचा ॲड्रेस असगणी काढल्याच्या नंतर त्यांना डावलले गेले. अशा पद्धतीने इथे या कंपनीचं मॅनेजमेंट चालत आहे. तर मला तुम पुन्हा एकदा प्रशासनाला रिक्वेस्ट करायची, जर असं असगणी म्हणून जर तुम्ही डावलत असाल तर जे ग्रामपंचायत आता पाऊल उचलेल त्याच्यामध्ये बहुसंख्येने आम्ही तरुण वर्ग पुढे असू आणि कंपनीला ज्या पद्धतीने उत्तर द्यायचे त्या पद्धतीने आम्ही उत्तर देऊ.
मी तुषार श्रीकांत फडकले, असगणी गावचा रहिवासी आहे. मी एक डिप्लोमा मेकॅनिकल कॅन्डिडेट आहे आणि असे माझ्यासारखे अनेक तरुण तरुणी असगणी गावामध्ये आहेत. बी एस सी असो, एम एस सी असो, डिप्लोमा किंवा डिग्री असो, अशा सगळ्या प्रकारचे पात्रतेचे कॅन्डिडेट असताना सुद्धा कोकोकोलासारखी कंपनी त्यांना त्यांना रोजगार किंवा मिळवण्यासाठी स्थान देत नाही आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की जर अशा पद्धतीने स्थानिकांना जर रोजगार मिळत नसतील तर या तरुण वर्गाने आणि तरुण तरुणांनी कुठे जायचं? कारण की जर आपण पाहिलं तर आमच्या वडील वडिलांनी एम I D सीला सगळ्या आपल्या शेत शेतजमिनी दिल्या आहेत आणि त्यानंतर शेतीसाठी सुद्धा जागा राहिलेली नाही. मग तरुणांनी बेरोजगारच फिरायचं का?
आणि जर अशी परिस्थिती असेल तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीचे आंदोलन करावं लागेल किंवा काय करावं लागेल त्यासाठी तरुण तरुणी वर्ग नक्कीच त्यामध्ये सगळ्यामध्ये सहभागी होतील. एवढंच.